आत्ता शहरात हे मोहरम आणि आषाढी एकादशी असा सण उत्सव एकत्र साजरं झालं होतं आता आम्ही या पार्श्वभूमीवर आतापासून आम्ही सायंकाळी दररोज आठ ते दहापर्यंतच सर्व ठाणेदार आणि ए सी पी डी सी पी आणि आम्ही स्वतः पण दोन तासाच्या पाय पॅट्रोलिंगचं नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवड्यापासून चालू आहे तपरी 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 तबसत, बसत, त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत गप्पा मारत बसत पब्लिकला त्रास देणाऱ्या न्यूशन्स क्रिएटर जे आहेत त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध मोटरवाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा असो अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहेत आतापर्यंत चांगला प्रतिक्रिया आता आहेत यात जे काही जुनी थडीपार आहे ते इथं इलिगली इथं येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन अवेलेबल वॉरंट बाकी पेंडिंग आहे अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची प्रक्रिया ही चालू आहे सो सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे कामानिमित्त बाहेर पडलं तर ठीक आहे पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौका चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे विनाकारण कोणी अडलो ना आला तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका